हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत आपला युनिट नंबर वन, त्यामधला sub topic that is the H one antagonist. हा जो टॉपिक आपण सिलेबसमध्ये बघितला तर याच्यामध्ये बघा भरपूर असा मोठा पॅराग्राफ आपल्याला बघायला भेटतो. टोटल नाईन्टीन ड्रग आहे या कॅटेगरीमध्ये. आता तुम्ही विचार करत असणार नाईन्टीन ड्रग, नाईन्टीन ड्रगचे स्ट्रक्चर, प्रत्येकाचं मेकॅनिझम ऑफ ॲक्शन, प्रत्येकाचं सार, सिंथेसिस, ह्या सगळ्या टॉपिकवरती आपण कशा प्रकारे प्रिपेअर करणार आहे. तर don't you वरी, तुमच्या ह्याच प्रॉब्लेमवरती मी आजच्या व्हिडिओमध्ये सोल्युशन घेऊन आलेले आहे. सी गाईज, कुठलाही टॉपिक जेव्हा आपण स्टडी करायला बसतो, स्पेशली असा टॉपिक जो केमिस्ट्रीचा आहे, मेडिसिनल केमिस्ट्री मुलांना अगोदरच अवघड वाटतो आणि त्या अवघड सब्जेक्टचं प्रिपरेशन कशा प्रकारे करायचं आहे, तर जे क्वेश्चनिंग ज्या पॅटर्नचे क्वेश्चनिंग एक्झाममध्ये विचारलं जातं तर त्या पॅटर्नवरतीच फोकस करून आपल्याला स्टडी प्रिपेअर करायचं आहे. मग आता तुम्ही म्हणणार की कशा प्रकारे आम्ही प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे, एक्झाम जवळ आलेली आहे, सिलेबस आपला कंप्लीट झालेला नाही आणि भरपूर असं मुलांमध्ये गोंधळ होतं जेव्हा आपले एक्झाम जवळ येते. बट टेन्शन घ्यायचं नाही, फक्त आपल्याला फोकस करायचे आहे जे प्रिव्हियसली टेन इयरचे जे क्वेश्चन असतात, कारण भरपूर असे रिपिटेटिव्ह क्वेश्चन असतात आणि त्यातल्या त्यात आता मुळात तुमचा पी सी आयचा सिलेबस चेंज होणार आहे आणि ऑब्व्हियसली आता जो काही तुमचा पेपर असणार आहे त्यामध्ये जे क्वेश्चन आहे ते most of the question repetitive question असणार आहे. Okay, so first of all हा जो टॉपिक आहे that is H one antagonist, याच्यावरती क्वेश्चन कशा प्रकारे येणार आहे, तर याच्यावरती तुम्हाला विचारला जाऊ शकतो की define antihistaminic agent, classify and write a structural activity relationship, mechanism of action of our H one antagonist. ठीक आहे, डायरेक्टली जनरलमध्ये विचारला जाऊ शकतो टेन मार्क्ससाठी, or it may be asked write a structural activity relationship and synthesis of particular drug. दोन ड्रग दिले जाणार, जे स्टारवाले ड्रग आहे आपल्या सिलेबसमध्ये त्याच्याबद्दल तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, किंवा it may be asked classify H one antagonist and write a structural activity relationship, mechanism of action of particular drug. Okay, so अशा व्हेरियस वेनी हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. मग आता याच्यावरती आपल्याला काय प्रिपेअर करायचं आहे, तर आपल्याला बघायचं आहे general structural activity relationship, that is our S A R. After that we have to see our mechanism of action, general mechanism of action, classification आणि स्ट्रक्चर बघायचं आहे पर्टिक्युलर ड्रगची. ओके, जे सिंथेसिस आपण बघणार आहोत ते सिंथेसिस आपल्याला फक्त आणि फक्त तीन ड्रगचे बघायचे आहे. का तीन ड्रगचे? तर आपल्या सिलेबसमध्ये फक्त तीन ड्रग आपल्याला स्टारवाले ड्रग आहे त्याचंच आपल्याला सिंथेसिस बघायचे. ओके, आणि रिमेनिंग जे ड्रग आहे, रिमेनिंग ड्रग्सचे आपल्याला स्ट्रक्चर फक्त लर्न करायचे आणि ते स्ट्रक्चर कशा प्रकारे आपण लर्न करायचे आणि एका सिंगल स्ट्रक्चरवरून आपण रिमेनिंग ड्रग कशा प्रकारे आठवण ठेवणार आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. प्लस आजच्या व्हिडिओचे हँड रिटन नोट्स सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, सो that तुम्हाला एक्झाममध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्लिकेशन जाणार नाही. लतात आपले हे जे लेक्चर्स आहेत ते आपल्या मातृभाषेमध्ये म्हणजेच आपल्या मराठी भाषेमध्ये आहे. सो मला असं वाटतं की कुठलाही टॉपिक जर आपण आपल्या मातृभाषेमध्ये जर शिकत असो तर त्यावरती आपल्याला जास्त प्रमाणात ग्रीप येते, आपला ब्रेन त्याला जास्त प्रमाणात एक्सेप्ट करतो आणि लॉंग टाईमसाठी तो टॉपिक आपल्याला आठवण राहतो. ओके, सो चला तर पटकन आपल्या मेन व्हिडिओला स्टार्ट करूया, तेही आपल्या मातृभाषेमध्ये. Hey guys, myself Pallavi, assistant professor, आणि तुम्ही बघताय Pharmacy With Pallavi, जिथे आपण फार्मसीच्या प्रत्येक सब्जेक्टला बघतो आपल्या मातृभाषेमध्ये, म्हणजेच आपल्या मराठी भाषेमध्ये. तर गाईज, अँटीहिस्टामिनिक ड्रग म्हणजेच काय, तर हिस्टामाइनला अपोज करणारे ड्रग. मीन्स हिस्टामाइनचं फंक्शन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रिसेप्टर सगळ्यांना माहिती आहे, प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. आता आपल्याला बघायचे हे ड्रग्ज जे आपल्या हिस्टामाइनवरती ऍक्ट करतात. ओके, सो अँटीहिस्टामिनिक ड्रग काय करणार की जे कम्प्लिटली हिस्टामाइनचं वर्क आहे त्याचं अपोजिट वर्क करणार किंवा हिस्टामाइनचं जे काही फंक्शन आहे त्याला ब्लॉक करणार. First of all we will discuss about the classification of our antihistaminic drug. तर there are four classification of our antihistaminic drug. First one is a H one antagonist, second one is a H two antagonist, third one is a gastric proton pump inhibitor and fourth one is a mast cell stabilizer. Hey J classification आहे ऑब्व्हियसली त्याच्या रिसेप्टार्सवरून क्लासिफाय झालेलं आहे, जे आपण ऑलरेडी प्रिव्हियसली लेक्चर्सवरती डिस्कस केलेलं आहे. आज आपल्याला जो फर्स्ट क्लास आहे that is H one antihistaminic drug किंवा ज्याला आपण एच वन अँटागोनिस्ट म्हणतो त्याबद्दल डिस्कस करायचं आहे. सी, हा जो आपला एच वन अँटागोनिस्ट आहे दोन कॅटेगरीमध्ये क्लासिफाय झाला आहे. फर्स्ट वन आहे first generation and second one आहे सेकंड जनरेशन. हा जो कॅटेगरी आहे यामधला आपल्याला जनरल सार बघायचा आहे, जनरल मेकॅनिझम ऑफ ॲक्शन बघायचं आहे आणि पर्टिक्युलर तीन ड्रग्स आहेत त्या तीन ड्रगचं सिंथेसिस बघायचं आहे. So first of all we will discuss about the S A R, that is the structural activity relationship of our antihistaminic drug, specially H one antagonist. See, S A R लिहिताना कुठल्याही ड्रगचा आपल्याला जनरल स्ट्रक्चर माहिती असणं गरजेचं आहे. जनरल स्ट्रक्चरवरून आपण कुठल्याही ड्रगचं सार लिहू शकतो. सारला रट्टा मारायचा नाही आहे, फक्त जनरल कन्सेप्ट त्याची माहिती करून घ्यायची की कशा प्रकारे ते लिहायचं आहे. काय करायचं, एक जनरल स्ट्रक्चर माहिती आहे त्यामध्ये त्याला आधी डिवाइड करायचं आहे की कुठले कुठले फंक्शनल ग्रुप प्रेझेंट आहे. मेन मेन फंक्शनल ग्रुपमध्ये डिवाइड करायचं आहे, त्याला नंबरिंग करायचं आहे आणि प्रत्येक फंक्शनल ग्रुपमध्ये आपण काही ॲडिशन केल्यानंतर ॲक्टिव्हिटी इन्क्रीज होते का किंवा त्याला रिमूव्ह केलं तर ॲक्टिव्हिटी डिक्रीज होते का, तेच फक्त आपल्याला लिहायचं आहे. This is our structural activity relationship. Okay, अगदी सिम्पल सिम्पल ट्रिक आहे सार लिहायची. मग आता एच वन अँटागोनिस्टचा सार कसा लिहिणार, तर ऑब्व्हियसली याचा आपल्याला जनरल स्ट्रक्चर पाहिजे आहे. तर this is the general structure of our H one antagonist. यामध्ये बघा आता स्ट्रक्चर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असणार. या स्ट्रक्चरला आपण डिवाइड केलं आहे, नंबरिंग केलं आहे वन, टू, थ्री आणि फोर मध्ये. फर्स्ट वन आहे A R, that is the aryl group. दोन अरिल ग्रुप याच्यामध्ये असतात. अरिल ग्रुप म्हणजे कुठले, तर it may be phenyl substituted phenyl or any substituted phenyl aromatic compound. Okay, After that the second numbering, त्याला आपण एक्स म्हणून मेन्शन केलं आहे. It may be carbon, oxygen or nitrogen. After that J third component आपण मेन्शन केलं आहे ती आहे आपली अल्किल चेन, स्पेशली जे इथिलीन चेन आहे ज्याला आपण इथिलीन ब्रिज म्हणतो, ती आपली एच वन अँटागोनिस्टमध्ये असते. कारण आपल्याला हिस्टामाइन माहिती आहे, हिस्टामाइनचं स्ट्रक्चर माहिती आहे, तर ऑब्व्हियसली आपले जे ड्रग्स राहणार आहे ते कुठेतरी हिस्टामाइनच्या सारखंच सेम दिसणारे असणार आहे. ओके, सो मग हिस्टामाइनच्या स्ट्रक्चर सारखेच आपले हिस्टामाइनला अपोज करणारे ड्रग असणार आहे. After that the fourth functional group or fourth component is a nitrogen containing two substitution, that is the R and R one किंवा R dash. Okay, R may be heterocyclic compound, may be alkyl group or कुठलाही कंपाऊंड असू शकतं. ओके, सो मग आता इथे स्ट्रक्चरल ॲक्टिव्हिटी रिलेशनशिप लिहिताना आपण काय करणार, फर्स्ट जो क्लासिफाय केला होता that is आपला अरिल ग्रुप. अरिल ग्रुपमध्ये आपण काय सबस्टिट्यूशन करू शकतो, तर first may be aryl group may be phenyl group or substituted phenyl group. जर आपण याच्यामध्ये फिनिल किंवा सबस्टिट्यूटेड फिनिल ग्रुप ॲड करणार तर ॲक्टिव्हिटी इन्क्रीज होणार आहे. Example is diphenylhydramine and bromodiphenylhydramine. Structure तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असणार. After that the second group that is our X. X may be carbon, hydrogen आणि ऑक्सिजन. जर आपण या व्यतिरिक्त कुठलाही कंपोनंट यामध्ये ॲड केला तर ॲक्टिव्हिटी जे काही आहे ते डिक्रीज होणार. Okay, so carbon hydrogen sorry carbon oxygen आणि नायट्रोजन ही इसेन्शियल आहे. After that the third after that the third component that is our alkyl group. Alkyl ग्रुपमध्ये आपण टू किंवा थ्री कार्बन ॲड करू शकतो, but most of the time हे दोन carbon that is our ethylene bridge असतात. ब्रांचिंग जर आपण याच्यामध्ये केली तर it decrease its activity, but फक्त आणि फक्त एक असा ड्रग आहे ज्याच्यामध्ये ब्रांचिंग केली तर ॲक्टिव्हिटी इन्क्रीज होतं, तो आहे आपला प्रोमेथॅझिन. प्रोमेथॅझिनचं स्ट्रक्चर बघितलं तर तुम्ही येथे जो नायट्रोजन आहे आणि एक्स कंपाऊंड आहे त्याच्यामध्ये ब्रांचिंग बघणार. ओके, आणि फक्त आणि फक्त हाच एकुलता ड्रग आहे जिथे ब्रांचिंग अलाव असते. ओके, बाकी अदर सगळे जे काही ड्रग्स आहे त्याच्यामध्ये जर ब्रांचिंग केले तर ॲक्टिव्हिटी डिक्रीज होते. After that the last component किंवा last functional group that is our nitrogen which contain R and R dash. तर nitrogen should be tertiary. Tertiary nitrogen हा ॲक्टिव्हिटी इन्क्रीज करतो किंवा मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी आपल्याला देतो. And the example is a chlorcyclizine. Okay, so this is the S A R of our H one antagonist. After that the general mechanism of action. See, आपल्याला हिस्टामाइन आणि हिस्टामाइनचं रिसेप्टरचं फंक्शन माहिती आहे की जेव्हा हिस्टामाइन फॉर एक्झाम्पल हा रिसेप्टर आहे आणि हा हिस्टामाइन आहे, तर जेव्हा आपला हा हिस्टामाइन रिसेप्टरला जाऊन बाउंड होतो तेव्हा तो वेरियस असे रिॲक्शन शो करतो आपल्या बॉडीमध्ये. हिस्टामिनिक ॲलर ॲक्टिव्हिटी किंवा ॲलर्जिक ॲक्टिव्हिटी इन्फ्लामेशन, इडिमा ह्या सगळ्या गोष्टी शो करतो. मग ठीक आहे, एका पर्टिक्युलर लेवलपर्यंत जर आपला हिस्टामाइन आहे आणि तो त्याचं फंक्शन कॅरीड आउट करतो, then it's okay. ठीक आहे, डिफेन्स मेकॅनिझम शो करतो, then it's okay. But जेव्हा हिस्टामाइनचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतं आणि भरपूर प्रमाणात हे रिसेप्टरला जाऊन बाउंड होतं आणि भरपूर प्रमाणात ॲलर्जिक रिॲक्शन शो करत आहे किंवा गॅस्ट्रिक ॲसिड सिक्रेशन करत आहे, ह्या सगळ्या ॲलर्जिक कंडिशनला डिक्रीज करायसाठी आपण काय करणार, तर हा हा जो रिसेप्टर आहे याला ब्लॉक करणार. ठीक आहे, सो that इथे कुठल्याही प्रकारचा हिस्टामाइन येणार नाही आणि त्याची ॲक्टिव्हिटी शो करणार नाही. तर नेमकं आपल्याला माहिती आहे की एच वन अँटागोनिस्ट कशा प्रकारे वर्क करणार. तर आपल्याला माहिती आहे एच वन रिसेप्टर कुठनं रिलीज होतो, तर मास्ट सेलपासून रिलीज होतो आणि त्याच्या पर्टिक्युलर रिसेप्टरला जाऊन बाउंड होतो. जेव्हा आपला हिस्टामाइन रिसेप्टरला जाऊन बाउंड होतो तेव्हा तो वेरीज असे रिॲक्शन शो करतो. लाईक तो एच वन रिसेप्टरला ॲक्टिवेट करतो. ॲक्टिवेट झाल्यानंतर काय होणार की बरेचदा फॉस्फोलिपिड ए टू रिलीज होतं, फॉस्फोलायपेज सी रिलीज होतं. फॉस्फोलायपेज सी काय करणार की inositol phosphate I P three ज्याला म्हणतो आपण त्याला रिलीज करतो आणि याच्यामुळं काय होतं की अगेन कॅल्शियमचा रिलीज इन्क्रीज होतो. ह्या सगळ्या आणि ह्या सगळ्या ज्या रिॲक्शन आहे कुठेतरी इन्फ्लामेशन, ॲलर्जी कंडिशनसाठी मोस्ट इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. ओके, सो मग याला इनिबिट कसा करणार, तर आपण काय करणार, डायरेक्ट आपल्या एच वन अँटागोनिस्ट किंवा एच अँटीहिस्टामिनिक ड्रग काय करणार, डायरेक्ट रिसेप्टरला जाऊन ब्लॉक करणार आणि रिसेप्टरला जाऊन ब्लॉक केल्यामुळं की हा जो आपला पर्टिक्युलर हिस्टामाइन आहे तो रिसेप्टरला बाउंड होणार नाही, तर फर्दर जे काही या रिॲक्शन बॉडीमध्ये होतात त्या होणार नाही. ओके, सो अगदी सिम्पल आहे, यामध्ये फार असं कन्फ्युजन व्हायचं नाही. फक्त आपल्याला जी स्टेप आहे कशा प्रकारे कुठल्या कुठल्या रिॲक्शन होतात ते माहिती असणं गरजेचं आहे, बाकी आपण इझिली लिहू शकतो. Okay, so this is the general mechanism of action of our H one antagonist. I hope तुम्हाला क्लिअर असणार. Now the classification of our H one antagonist. H one antagonist हे दोन क्लासिफाय दोन क्लासमध्ये क्लासिफाय झाले आहे, फर्स्ट जनरेशन आणि सेकंड जनरेशन. जे फर्स्ट जनरेशन जे ड्रग आहे यामध्ये आपल्याला भरपूर असे ड्रग्ज बघायचे आहे आणि त्यांच्यामधले जे मेन तीन ड्रग आहे त्याचा आपल्याला सिंथेसिस बघायचं आहे, कारण ते आपले स्टारवाले ड्रग आहे. आणि जे सेकंड जनरेशनचे ड्रग्स आहे यामध्ये आपल्याला टोटल चार ड्रग्ज बघायचे आहे, चार ड्रगचं स्ट्रक्चर बघायचे आहे, कारण मेकॅनिझम ऑफ ॲक्शन आणि जे युजेस असणार आहे ते सगळ्यांचे सेमच असणार आहेत. सो आपण फोकस कशावरती करणार आहे, तर ड्रगच्या स्ट्रक्चरवरती आणि त्याच्या सिंथेसिसवरती फोकस करणार आहे. ओके, फर्स्ट जनरेशनचे हे जे ड्रग्ज आहे ते डायरेक्टली जाऊन रिसेप्टरला ब्लॉक करतात, बट फर्स्ट जनरेशनचे जे काही ड्रग्ज आहे ते ब्लड ब्रेन बॅरियरला क्रॉस करत होते. ओके, आणि ब्लड ब्रेन बॅरियरला क्रॉस केल्यामुळे ते central nervous system, C N S आणि स्पायनल कॉर्डवरती इफेक्ट करत होते, त्याच्यामुळे ड्राउझिनेस आणि स्लिपिंग डिफिशियन्सी होत होती. बट त्याला ओव्हरकम करण्यासाठी सेकंड जनरेशन ही डिस्कवर करण्यात आली. सेकंड जनरेशनचे जे ड्रग्स तुम्ही बघितले तर अस्टेमिटाझोल, लोरॅटिडिन, सिट्रॅझिन, लिओसिट्रॅझिन हे पर्टिक्युलर चार ड्रग्स आहे. आता सिट्रॅझिन आणि लिओसिट्रॅझिन हे वाईडली यूज होणारे ड्रग्स आहे, कारण आता जनरल सर्दी म्हटलं तर आपण डायरेक्टली लिओसिट्रॅझिन करतो, कारण ह्या ड्रगचा साईड इफेक्ट नाही आहे. हा ठीक आहे, हलकीशी झोप येते, but as compare to H one antagonist हे कुठल्याही प्रकारचं ड्राउझिनेस शो करत नाही. ओके, ह्या कॅटेगरीमधला फर्स्ट आणि फॉरमोस्ट ड्रग आहे डायफिनहायड्रामाइन हायड्रोक्लोराईड, जो आपला स्टारवाला ड्रग आहे. See, this is the structure of our diphenhydramine hydrochloride. आता हे जे ड्रग्स आहे कशासाठी यूज होतात? ऑब्व्हियसली एच वन रिसेप्टरला ब्लॉक करायसाठी आणि अदर जे कोल्डसाठी आपण ड्रग यूज करतो त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये हे ड्रग्स यूज केले जातात. ओके, ह्या ड्रगचे साईड इफेक्ट काय असणार आहे? ऑब्व्हियसली ड्राउझिनेस, स्लिपिंग डिफिशियन्सी हे ड्रग्स शो करतात. ऑब्व्हियसली ह्या कॅटेगरीमधले सगळे ड्रग्स हेच आपल्याला एडीआर देणार आहे. मेकॅनिझम ऑफ ॲक्शन क्लिअर आहे, एडीआर क्लिअर आहे. इम्पॉर्टंट काय आहे तर सिंथेसिस. सिंथेसिस कशा प्रकारे आहे तर आपल्याला याला सिंथेसाइज करण्यासाठी डायफिन मिथेन हा प्रिकर्सर लागणार आहे. Diphenyl methane in presence of light हा ब्रोमिन सोबत रिॲक्ट होतो and there is a formation of our diphenyl bromomethane. Structure तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. With the liberation of our H C L, that is hydrochloric acid. जेव्हा हा आपला डायफिनिल ब्रोमोमिथेन रिॲक्ट होतो बीटा डायमिथिल अमिनो इथेन सोबत, अगेन एच बी काय तेव्हा अगेन एच बी आर रिलीज होतं and there is a formation of our diphenhydrazine. Okay, so अगदी सिम्पल टू स्टेप रिॲक्शन आहे. फक्त आणि फक्त आपल्याला जे काही प्रिकर्सर आहे ते आठवण ठेवायचं आहे. ओके, बाकी सिंथेसिस आपण इझिली लिहू शकतो. अगेन जर आपण रिॲक्शन लिहित आहोत तर रिॲक्शन सोबत आपल्याला वर्डिंग सुद्धा लिहिणं इम्पॉर्टंट असते, कारण इथे आपल्याला मार्क्स कट व्हायचे चान्सेस जास्त असतात. After that another drug is a triprolidine hydrochloride. Structure तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असणार. ट्रायप्रोलिन हायड्रोक्लोराईडला आपण कशा प्रकारे सिंथेसाइज करणार तर त्याच्यासाठी आपल्याला मॅनिश रिॲक्शन कॅरीड आउट करावं लागणार आहे. These our triprolidine hydrochloride get synthesize. तर ही जी रिॲक्शन आहे मॅनिश रिॲक्शन आहे, यासाठी फोर मिथिल ॲसिटोफिनॉन रिॲक्ट होतो पायरलिडीन सोबत and there is a bond formation between the, these two compound and there is a formation of our four methyl three pyrrolidine propiophenone. Again this compound is react with pro two bromopyridine and there is a formation of our intermediate. हा intermediate again dehydration show करतो, means water molecule release होतो and there is a formation of our final drug, that is the triprolidine. Okay, so this is how our triprolidine hydrochloride gets synthesized. After that another drug is the promethazine hydrochloride. This is the structure of our promethazine hydrochloride and this is the synthesis of our promethazine hydrochloride.
Okay, so these are the synthesis of our some basic drugs. Now हे जे ड्रग्ज आहे, रिमेनिंग ड्रगचे स्ट्रक्चर कशा प्रकारे आठवण ठेवायचे आहे, तर स्ट्रक्चरला आपल्याला सिंगल स्ट्रक्चर आठवण ठेवायचं आहे, त्यावरून मल्टिपल ड्रगचे स्ट्रक्चर आपण आठवण ठेवू शकतो. आता अशा प्रकारे जर आपण एखाद्या स्ट्रक्चरला आठवण ठेवून बाकीच्या स्ट्रक्चरवरती आपण काहीतरी स्ट्रक्चरल सिमिलरिटी शोधली आणि त्याला मार्क करून ठेवलं तर आपण इझिली स्ट्रक्चर आठवण ठेवू शकतो. ओके, सो हे जे स्ट्रक्चर्स आहे मी आपल्या नोट्समध्ये अवेलेबल करून देईल. नोट्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल होईल, तुम्ही इझिली जाऊन नोट्सला डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि स्टडी मटेरियलसाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसोबत. Till then, bye bye.